नमस्कार, मी माधुरी शिधये. आज मी चौथं गीत सादर करीत आहे. ते अक्कलकोटच्या मनीषा जोशी यांचं लिखित आहे आणि त्यांचं संगीतबद्ध केलेलं असं हे गीत आहे. ह्या गीतातली महिला जी आहे ही करवीर वीराला म्हणजे करवीर नगरीला आली आहे आणि ती आपल्या आईला भेटायला आल्यानंतर त्या भेटीचं वर्णन करते आणि परत जाताना तिचे डोळे कसे पाणावले आहेत आणि आईचा विरह तिला सहन कसा होत नाहीये ते ती या गीतात सांगते. ऐका तर. करवीर वीराला आली माझी गाडी, करवीर वीराला आली माझी गाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. साडीचा रंग तो असेल हिरवा, साडीचा रंग तो असेल हिरवा, बुट्टेदार पदर दिसतो बरवा, बुट्टेदार पदर दिसतो बरवा. सुगंधित फुलांनी भरते मी वाडी, सुगंधित फुलांनी भरते मी वाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. गळ्यामध्ये घाल देवी भरघोस हार, गळ्यामध्ये घाल देवी भरघोस हार, हो नको देव तुला अंबे गभार, हो नको देव तुला अंबे गभार. कटी तुझ्या मेखला पायी ग तोरडी, कटी तुझ्या मेखला पायी ग तोरडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. परतीच्या वाटेला डोळे पणवाले, परतीच्या वाटेला डोळे पणवाले, रूप तुझे माझिया मनी ग ठसले, रूप तुझे माझिया मनी ग ठसले. विरह सावेना लेक तुझी वेडी, विरह सावेना लेक तुझी वेडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. करवीर वीराला आली माझी गाडी, करवीर वीराला आली माझी गाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी.
गेल्याच आठवड्यात माझ्या मुलानं कॅनडातल्या फॉल म्हणजेच पानगळतीच्या ऋतूचं खूप सुंदर फोटो पाठवले. सगळे निसर्गानं पिवळी चादरच पांघरली जणू. मला ना पिवळी अष्टपुत्री नेसलेला नववधूसारखी ती सगळी धरणी वाटली. पिवळी धमक शेवंती, राजवरखी झेंडू, पिवळा गुलाब, सोनचाफा, पिवळा केवडा, फळांचा राजा हापूस, पपई, संत्री ही सगळी फळं फुलं आपलं एक वेगळं स्थान मिळवून आहेत. रंग उजळवण्यासाठी पिवळी हळद महत्वाची आणि म्हणून घरातल्या तान्हुल्याला पिवळी हळद आणि पिवळं बेसन लावलं जातं. जखम झालीच तर हळद लावली जाते. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा, हे गाणं आठवलं. प्रत्येक रंगाचा ऑरा हा निराळा असतो. रंगशास्त्रानुसार पिवळा रंग प्रगतीचा, मैत्रीचा प्रतीक असतो. जेवणात पिठलं, भातावर वाढलेलं पिवळं धमक वरण, श्रीखंड किती मजा आणतात. लहानपणी ना भद्रकालीच्या मंदिरात नाशिकला मी जायची नेहमी. माहूर गडावरी किंवा माहूर गडावरी तुझा वास हे गाणं मी त्यावेळेला सारखं ऐकायची. त्यात रेणुका मातेचं पिवळी साडी पिवळी चोळी ल्याली याचं खूप वर्णन आहे ऐकलं होतं. आई तिथं हळदी कुंकवाचा सडा घालायची, तो सगळा गंधही आज आठवतोय. हळदी कुंकवाला असलेला मान तो पण केवढा आहे नाही का? पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला, असं विठ्ठलाचं केलेलं वर्णन. तितक्याच यांनी जेजुरीच्या खंडेरायापाशी उधळलेला भंडारा तो पण सगळा पिवळाच. कवींना पण पिवळा रंग भुलवतो. तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा येतो पाहुनिया सोने दूर, ही चौथीत शिकलेली कविता आज पण आठवते. सूर्याचे कोवळे ऊन सोनेरी पिवळे ते पण नभाला उधळत रोज दारात येतं. एकंदरीत बघायला गेलं तर अशी असंख्य उदाहरणं आपल्याला बघत राहायला मिळतातच. निसर्गातल्या प्रत्येक रंगाचं आपलं हे असं विशिष्ट स्थान आहे हे मात्र निश्चित.